नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. लक्ष वेधणारं आंदोलन. मराठा आरक्षणासाठी वैरागमध्ये निघाला 500 ट्रॅक्टरचा मोर्चा. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी सोलापूर बार्शी महामार्गावरील Vairag नगरपंचायत हद्दीत 500 ट्रॅक्टरचा मोर्चा बुधवारी सकाळी काढण्यात आला. येत्या 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण न दिल्यास हाच मोर्चा मुंबईला घेऊन जाणार असल्याचे मराठा समाज आंदोलकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मागील काही दिवसांपासून Vairag येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 40 दिवसांपासून साखळी आंदोलन सुरू आहे. याच साखळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बुधवारी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. याशिवाय ट्रॅक्टर मोर्चा हा मुंबईपर्यंत काढण्यात येणार आहे. त्यासाठीही आम्हाला परवानगी द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या मोर्चात बार्शी तालुक्यातील 52 गावातील समाज बांधव सहभागी झाले होते. या आगळ्या वेगळ्या आंदोलनामुळे पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली.
महत्वाचा आहे आणि तेच आरक्षणाचा लढा तीव्र करण्यासाठी तब्बल 500 ट्रॅक्टर चालक या ठिकाणी आलेले आहेत. Vairag ही अतिशय ऐतिहासिक नगरी आहे. स्वर्गीय तुळशीदास जाधव, स्वर्गीय चंद्रकांत निंबाळकर, स्वर्गीय शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन समस्त Vairag आणि Vairag विभागाच्या वतीनं आयोजित केलेली ही 500 ट्रॅक्टरची भव्य दिव्य.